नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही बघत आहात म्हणजे अजूनही तुम्हाला नुकसान भरपाईची रक्कम पूर्णपणे मिळालेली नाही आणि याच विषयावर आज आपण पूर्ण माहिती, कारण आणि उपाय समजून घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नुकसान भरपाई का थांबते? मित्रांनो, नुकसान भरपाई न मिळण्यामागे सरकारनुसार तीन मुख्य कारणं आढळतात. पहिला आहे फार्मर I डीमध्ये त्रुटी. तुमची Farmer I D pending असेल, रिजेक्ट असेल किंवा सातबारा आणि फार्मर I डीमधील नाव जुळत नसेल तर तुमचे पेमेंट थांबते. सर्वात आधी तुमची Farmer I D तपासा. Farmer I D बरोबर असली तरी रक्कम न मिळाल्यास काय करावे? अनेक शेतकऱ्यांची Farmer I D बरोबर असते, यादीमध्ये नावही येते, पण तरीही रक्कम खात्यात पडत नाही. तर अशा वेळी काही स्टेप्स तपासून पहा. पहिला आहे व्ही के नंबर तपासा. व्ही के सर सरकारने ज्या पहिल्या यादी प्रसिद्ध केल्या होत्या त्या व्ही के नंबर यादीत तुमचे नाव आहे का ते पहा. जर नाव असेल पण Farmer I D तयार झाला नसेल तर सी एस सी केंद्रावर जाऊन तुमची KYC पूर्ण करून घ्या किंवा Farmer I D तयार करून घ्या. पोर्टल कधी कधी डाऊन असतं, पण पुन्हा चालू झाल्यावर ते तुमची Farmer I D बनवून देतील. तुमचं नाव दुष्काळ, अतिवृष्टी यादीमध्ये नसेल तर, जर यादीमध्ये तुमचं नावच नसेल तर तलाठी कार्यालयामध्ये जा, व्ही के नंबर घेऊन तलाठ्याकडे नोंदणी करून घ्या. जर तलाठी काही प्रतिसाद देत नसतील तर, टाळाटाळ करत असतील तर तहसील कार्यालयामध्ये नुकसान भरपाई न मिळण्याबाबत अर्ज द्या. यादीत नाव असूनही पैसे खात्यात न पडल्यास, मित्रांनो, हे खूप ठिकाणी दिसतं की नाव यादीमध्ये आहे, KYC केलेलं आहे, पण तरीही रक्कम आली नाही, तर तुम्ही काही स्टेप फॉलो करा. आधारला लिंक असलेली बँक तपासा. अनेकदा शेतकरी चुकीच्या बँकेत पैसे शोधत असतात. आधारला लिंक असलेली बँक, डी बी टी बँक तपासा. तिथे रक्कम नसेल तर तलाठी, नायब तहसीलदार यांच्याकडे लेखी अर्ज द्या. जर तिथूनही काही प्रतिसाद मिळाला नाही तर अंतिम पायरी, कलेक्टर ऑफिसमध्ये अर्ज द्या. ज्यांची नुकसान भरपाईची रक्कम जास्त आहे त्यांनी कलेक्टर ऑफिसला थेट अर्ज दिल्यास प्रक्रिया वेगाने होते. रब्बी अनुदानाबाबत महत्त्वाची माहिती. मित्रांनो, लक्ष द्या. जर तुमची नुकसान भरपाई रक्कम मंजूर झाली असेल तर रब्बी हंगाम पेरणीसाठी मिळणारे अनुदानही ऑटोमॅटिकली तुमच्या खात्यात जमा होते. म्हणजे एकदा नुकसान भरपाई क्लिअर झाली की रब्बी पेरणी अनुदान थांबत नाही. मित्रांनो, अनेक ठिकाणी तलाठी कार्यालय, तहसील कार्यालय व्यवस्थित प्रतिसाद देत नाही. अनेकदा फायली पुढं जात नाहीत, पण तुम्ही लेखी अर्ज दिलात की अधिकारी जबाबदार ठरतात. शेतकऱ्यांनी आवाज उठवला तरच प्रतिक्रिया जलद होते. मित्रांनो, तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की विचारा. जर व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.